तर गौरव आहुजाला कराड पोलिसांनी ताब्यात घेतलंय. कराडचे डीवायएसपी अमोल ठाकूर यांच्या पथकाने गौरव आहुजाला ताब्यात घेतलेला आहे. कराड पोलिसांनी ही मोठी कामगिरी केलेली आहे. कराड पोलिसांनी गौरव आहुजाला आता ताब्यात घेतलेला आहे. गौरव आहुजाला कराड पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. गौरव आहुजाने रस्त्यावरती लघुशंका करत त्याचा व्हिडिओ देखील व्हायरल केला होता. या प्रकरणी त्यांनी माफी जरी मागितली असेल तरी त्याला आता कराड पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. गौरव आहुजावर आता काय कारवाई होणार हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. गौरव आहुजा हा काही नव्याने समोर येत नाहीये. आधीही त्याला एका गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली होती. बेटिंगच्या प्रकरणामध्ये त्याला अटक करण्यात आली होती आणि आता पुन्हा एकदा या व्हिडिओमुळे तो चर्चेत आलेला आहे. गौरव आहुजाच्या विरोधात Congress कार्यकर्ते देखील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. त्याचा बार आहे आणि त्या बारमध्ये देखील Congress कार्यकर्ते देखील गेले होते. तिथे देखील त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला होता आणि येरवडा पोलीस स्टेशनच्या बाहेर देखील Congress कार्यकर्ते आक्रमक झाले होते. आणि आता जी नुकती माहिती मिळते त्यानुसार कराड पोलिसांनी आता त्याला ताब्यात घेतलेलं आहे. पुढची कारवाई त्याच्या विरोधात कशा पद्धतीने होणार आहे हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मात्र चार चौघामध्ये असं असभ्य वर्तन करणं हे कितपत शोभनीय आहे हे देखील महत्त्वाचं आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सुहास पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुहास, आपण पाहतोय गौरव आहुजाचा एक व्हिडिओ समाज माध्यमांमध्ये व्हायरल झाला होता आणि रस्त्यावरती तो असभ्य वर्तन करताना सापडला होता. त्याने स्वतः हा व्हिडिओ व्हायरल केला होता. त्यानंतर आता कराड पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं असल्याचं समजतंय. काय अधिकचा तपशील आहे?
जान्हवी, गौरव आहुजाला काल रात्री कराड पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. गौरव आहुजा हा कराडहून पुढे जात असताना पोलिसांना शरण न येता तो पुढेच निघाला होता. याची माहिती कराडचे डीवायएसपी अमोल ठाकूर यांच्या पथकाला मिळताच त्यांनी गौरव आहुजाला कराड येथे ताब्यात घेतले व गौरव आहुजाला ताब्यात घेऊन त्यांना पुणे पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे रात्री.
जे सुहास, म्हणजे जी त्याने हे कृत्य केल्यानंतर माफी मागितली होती ती माफी हे केवळ नाटक होतं किंवा बनाव होता का?
जान्हवी, गौरव आहुजाने कृत्य केल्यानंतर तेथून तो फरार झाला होता व माफी मागण्याचे तो नाटकच करत होता. रात्रीही सुद्धा तो कराड पोलिसांच्या समोर माफी मागत होता, मात्र त्याच्या चेहऱ्यावरती कोणताही लवलेश दिसत नव्हता की आपण हे कृत्य केले आहे. जान्हवी.
जी, अगदीच. धन्यवाद सुहास दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.